संत श्री गुलाबराव महाराज सेवा संस्था बोराळाद्वारा संचालित स्थानिक भक्तिधाम चांदूर बाजारमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही गीता जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात हा आध्यात्मिक सोहळा साजरा केला जाणार आहे. माऊलीच्या भक्तांसाठी ही एक पर्वणीच ठरणार आहे. भक्तिधामाच्या या गीता जयंती सोहळ्याला सतरा डिसेंबरपासून प्रारंभ होत आहे. तसेच या गीता जयंती सप्ताहात सात दिवस भागवत कथा, ज्ञानयज्ञसह कीर्तन सोहळा ही संपन्न होणार आहे. या महोत्सवानिमित्त भक्तिधामावर महाराष्ट्रातील वारकऱ्यांची मादियावाडी पाहायला मिळणार आहे. या उत्सवाचा प्रारंभ सतरा डिसेंबरला सकाळी सहा वाजता मुख्य वचन मानाने हस्ते मंगल कलशाचे स्थापनेने होणार आहे. उत्सवाच्या दैनंदिन कार्यक्रमात पहाटे पाच ते सहा काकडा आरती, सकाळी सहा ते सात योगासने, सकाळी सात ते नऊ सामूहिक ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी दहा ते अकरा गाथा भजन, तसेच सोहळ्यातील मुख्य कार्यक्रम भागवत कथा दुपारी दोन ते पाच यावेळी संपन्न होणार आहे. कथा निरूपण हरिभक्त परायण भागवताचार्य गोविंद महाराज जाटदेवळेकर पाथर्डी हे करणार आहेत.